नमस्कार मी पंजाब डक हवामान हो अभ्यासक मुकाम पोस्ट गुगली धामणगाव तालुका शिलो जिल्हा वापरपणे आज आहे चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे कारण की शेत काय झालं की आता सगळ्या शेतकऱ्याच्या हळदी चा। <coughs> काढणं चालू आहे कांदा काढणं चालू आहे पण काय झालं का राज्यामध्ये अवकाळीनं इतकं धुमाकूळ घातला आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आणखीन शेतकऱ्याला सांगतो की चोवीस पंचवीस सव्वीस आणखीन तीन दिवस आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सांगायचं झालं तर आणखीन जवळपास सव्वीस तारखेपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत बदलत विजेच्या कडकडासह वाऱ्यासह पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्याने आपली हळदीची हळदीची कांद्याची काळजी घ्यावी आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त आता सव्वीस तारखेपर्यंतच राज्यात आता अवकाळीचं सावट आहे पण परभणी जिल्हा आणि जालना जिल्ह्यामध्ये मात्र अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस अवकाळी पाऊस राहणार आहे भाग बदलत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि रा शेतकऱ्याला सांगतो की त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेपासून इतकी उन्हाची तीव्रता वाढत जाणार की राज्यात उन्हाचा पारा जवळपास पंचेचाळीस अंशापर्यंत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा शेतकऱ्यांनी आपल्या उन्हाबद्दल उन्हाची तीव्रता वाढल्याच्यानंतर उष्णतेपासून स्वतःची काळजी घ्यावी म्हणून ही एक अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर हे झाला अंदाज आता सर्व परभणी लोकसभा मतदारसंघातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी परभणी मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी कोण वंचित बहुजन आघाडी कोण पंजाब डक मी उभा आहे आणि त्या त्यानुसार सांगू इच्छितो की माझं जे चिन्ह आहे ते रोड रोलर आहे आणि मी खास करून मी शेतकऱ्या म्हणजे शेतकऱ्यामार्फतच उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे कारण की शेतकऱ्याची अशी तर सेवा करतच असतो पण याला जर प्रतिनिधित्व भेटलं तर आणखीन सुद्धा शेतकऱ्याची मदत होईल दृष्टीनं मला क मला अपेक्षा आहे मला सर्व शेतकरी मला मदत करतील फक्त मतारूपी मदत करतील आणि माझ्या रोड रूर रोडर म्हणजे दबई यंत्रापुढील बटन भरघोस माताना दाबतील आणि मला विजय करून देतील आणि तुमचा एक शेतकऱ्याचा मुलगा संसदेत पाठवितील म्हणून ही मला अपेक्षा आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो की बघा म्हणजे ह्या आता सव्वीस तारखेला जे मतदान आहे परभणी जालना जिल्ह्यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे आणि सगळ्या शेतकऱ्याला सांगणार आहे आणि मी माझा प्रतिनिधी डक उभा केलेला आहे म्हणजे निसर्ग सांगणार आहे आणि तुम्हाला हे आठवण करून देण्यासाठी हे अवकाळी पाऊस येत आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी ढकलं मतदान करावं हे निसर्गाचं असं भाकी तुम्हाला म्हणजे सांगू इच्छितो आणि पुन्हा एक सांगतो इतकी निसर्गाची साथ आहे बघा काल अकोल्या अकोल्या भागामध्ये अमित शहा यांची सभा होती तर तिथल्या निसर्गाला ते पटलं नाही कारण की ज्यांनी तिकीट दिलं आहे ते बाळा श्रद्धे बाळासाहेबजी ते अकोल्या जिल्ह्यामधून तिथं त्यांच्या ज त्यांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे तिथं आम्ही शहाने सभा घेऊन लावली होती पण हे निसर्गाला पटलं इतका इतकं पाऊसून वारं सुटलं की सभेमधले मंडप फाटून गेला पण पुन्हा त्याच्यामध्ये सांगत झालं तर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये देखील मोठे मोठे दिग्वज आले म्हणजे शिव शिवसेनेचे संपूर्ण पक्षाचे त्यांच्या मित्र पक्षाचे दिग्वज आले आणि सभा घेतली आणि इतकं वारं पाऊस सुटला सगळ्या परभणी जिल्ह्यामध्ये आणि ती देखील सभा होऊ शकली नाही म्हणजे शेवटी निसर्गाची साथच आहे म्हणून आणि निसर्गाची साथ आहे सर्व शेतकऱ्याची साथ आहे संपूर्ण समाजाची साथ आहे अठरा प्रगड जातीची साथ आहे जे वीटभट्टीवाल्याची साथ आहे मुस्लिम समाजाची साथ आहे जवळपास जितक्या समाजातले जे म्हणजे पाऊस हे सगळ्यांनाच लागतो म्हणजे पाऊस असा नाही करत हे ह्या आधार याला पाऊस नाही पाहिजे म्हणून पावसाविषयी म्हणजे कोणता जाती भेद नसतो म्हणून सर्वांची साथ आहे निसर्गामार्फत मी पंजाब डक म्हणून या ठिकाणी तुम्हाला एक फक्त एकच मागू शकतो एक रुपया देऊ नका फक्त एकच मला सव्वीस तारखेला माझ्या रोड रो रोड रो रोलं दबाई पुढे फक्त सात नंबरला माझं बटन आहे त्याच्यावरलं बटन दाबा आणि मला भरघोस मानताने विजय करा योगायोग बघा म्हणजे निसर्गाची साथ निसर्गाची साथ माझे माझे जर चिन्ह आलंय सात नंबरला आलंय आणि सात नंबरला दबयंत्र यंत्र आलंय आणि माझी जन्मतारीख बी देखील अशी आहे सात सात एकोणीसशे सा अठ्याहत्तर म्हणजे सर्व धर्माची साथ सगळ्यांची साथ शेतकऱ्यांची साथ वीट भट्टीवाल्याची साथ म्हणजे जितक्या जितक्या समाजाचं नुक म्हणजे या लहरी लहरीपासून नुकसान वाटतं त्यांची साथ मंडप डेकोरेशनवाल्याची साथ कारण की त्यांचं मी सांगितल्यानंतर त्यांचं नुकसान वाटतं त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो काही वेळेस काय होतं हे कंपनी वाले, कंपनीवाले म्हणतात यावर्षी गरमी पडेल का नाही त्यांना मी सांगितलं यावर्षी गरमी राहणार आहे त्यांची साथ पुन्हा आणखीन सांगतो आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये अठराशे कृषी केंद्र चालक आहेत त्यांना देखील अंदाज देऊन शेतकऱ्याचं नुकसान वाचित असतो त्यांचा फायदा करतो म्हणून त्या अठराशे कृषी केंद्राची देखील के साथ आहे म्हणून येणाऱ्या सात सात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला माझं बटन देखील सव्वीस तारखेला सातच नंबरवर आहे म्हणून सर्व शेतकरी मला भरघोस माताने विजय करतील ही अपेक्षा ठेवतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र